एकदा जंगलाच्या कडेला एक मोठी उंदरी राहत होती. तिचं नाव होतं मोती. गोल गोल गाल, छोटं पोट, पांढरं फर आणि लाल छोटा बॅग. मोतीला खूप खाण्याची आवड होती. एके दिवशी तिला जंगलात चमकणारी एक छोटीशी जादूची वाटी मिळाली. वाटीने म्हटलं, "मोती, माझ्यातलं खाल्लंस की तुला जादू येईल." मोतीला आपला नशीबच विश्वास बसत नव्हता. तिने वाटीतला पहिला घास खाल्ला आणि ढसा असा मोठा ढेकर निघाला. ढेकर निघताच तिच्यासमोर प्राण्यांची एक मोठी मिरवणूक तयार झाली. मोर डान्स करत, हत्ती ढोल वाजवत, ससा उड्या मारत, जंगलात धूमच धूम. मोतीने दुसरा घास खाल्ला आणि ढूह! यावेळेस मोती ज्या दिशेला बोट दाखवेल तिथे पाण्याचा फवारा उडू लागे. जंगलातील प्राणी आनंदाने भरून पावसात नाचू लागले. शेवटी मोतीने तिसरा घास घेतला. ढक्क! यावेळेस तिचा ढेकर इतका जोरात होता की आकाशातून फळांचा पाऊस पडू लागला. केळी, सफरचंद, पेरू, द्राक्ष. मोती म्हणाली, "बस, मी जादूगार झाली." सगळे प्राणी तिच्यासोबत खाणं, नाचणं आणि खेळणं सुरू करून दिलं. त्या दिवसापासून जंगलात जेव्हा फळांचा पाऊस पडतो तेव्हा सगळे म्हणतात, "मोती उंदरीचा ढेकर आला."